क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा.
दिले मातीला गंधाचे, तू जीवन दिले मातीला गंधाचे, दलिताच्या दीपा तुला प्रणाम अवघ्या विश्वाचे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई होते. ते शिकून कायदे पंडित झाले. त्यांनी दलितासाठी खूप महान कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. अशा महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी रत्नागिरी, मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर, त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. ते शिकून कायदे पंडित झाले. एवढे बोलून
सर्वांना माझा नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या निमित्ताने मी दोन शब्द बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई हे होते. त्यांचे वडील रामजी व्यसनी, शिक्षणाविषयी आस्था असणारे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तक हे होते. ते पुस्तकात खूप रमायचे. शेवटी एवढंच म्हणते की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देता देता, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात यावे. एवढे म्हणून माझे दोन शब्द संपले. जय हिंद.
नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी दोन शब्द सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव व वडिलांचे नाव रामजी असे होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई. डॉक्टर बाबासाहेब यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तक हे होते. धन्यवाद.
आंबेडकर यांचं आत्ताच नाव सांगितलं पूर्ण, हो की नाही? काय? भीमराव रामजी आंबेडकर. बघा, त्यांचं आधीचं जे नाव होतं, सरनेम म्हणजे आडनाव म्हणूया आपण, तर ते होतं आंबावडेकर. हां, शिक्षण ते घेत होते, ज्यावेळेला प्राथमिक शिक्षण झालं त्यावेळेला त्यांच्या शिक्षकांशी बोलताना नंतर त्यांच्यामध्ये जी चर्चा झाली त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं सरनेम बदललं आणि आंबावडेकरचं झालं आंबेडकर. हां, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणजे एक अतिशय हुशार व्यक्तिमत्व की त्यांनी लहानपणापासून अभ्यास केलाच, परंतु नंतर त्यांनी एवढा अभ्यास केला, एवढा अभ्यास केला की ते फक्त पाव खाऊन सुद्धा राहिले आणि अभ्यासाकडे जास्तीत जास्त त्यांनी काय केलं, कॉन्सन्ट्रेट केलं. हां, आणि त्यामुळे ते नंतर
14 एप्रिल की नाही आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची काय करतोय, जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत की नाही. आणि तुम्ही विद्यार्थ्यांनी खूप छान प्रकारे त्यांची काय सांगितले आहे, तुमच्या भाषणामध्ये माहिती सांगितली आहे. तर आपण एक छोटंसं त्यांच्याविषयी गाणं बोलायचं आहे. हा, अशी थाटा माटात चाले जयंती कुणाची, चाले जयंती कुणाची, भीमरावांची डॉक्टर बाबासाहेबांची, अशी थाटा माटात चाले जयंती कुणाची, अशी थाटा माटात चाले जयंती कुणाची. बंद कर.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. रुळल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना, गर्जना भीमराया.